देवमाणूस म्हटलं की मी असे टवकारले माझे कान, लगेच रेडी होऊन मी ते माझ्या पद्धतीने म्हणजे दोन वेगवेगळ्या थोडं मी मूडमध्ये ते केल्या आणि पाठवल्या आणि त्यांना आवडलं ते आणि मग त्यांनी बोलवलं साताऱ्याला. किरण खूप फ्रेंडली आहे, त्याच्यामुळे तो असं काही भासवू देत नाही आणि त्याच्यामुळे मी कम्फर्टेबल झाली आहे लगेच काम करण्यात त्याच्यासोबत. <laughs> एका पॉईंटला एक बाई आली माझ्याकडे आणि मला म्हणाली की आप अच्छे घर के लगते हो, यहाँ पर खडे मत रहो. जे काही चर्र झालं, खूप घाबरले मी आणि जे तिथून निघाले. त्यानंतर मला एकटीला कुठेही कोणाचीही वाट बघायला थांबणं म्हणजे फार जीवावर येतं.
नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. devmanusmadhlaadhyay ही सिरियल लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि खरं तर सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहेत आणि त्याच निमित्ताने माझ्यासोबत कोण आहे तर सोनम. कशी आहेस?
मी मस्त. <laughs>
सो काय सांगशील सगळ्यात आधी तुझा अनुभव किंवा जेव्हा मालिका सुरू झाली पहिला दिवस तो कसा होता?
पहिला दिवस फारच कमाल होता. म्हणजे प्रोमो तर शूट केला, ते तर खूपच भारी वाटलं शूट करताना प्रोमो म्हणून. पण जेव्हा शूटिंगचा पहिला दिवस, तर पहिला सीन फारच कमाल माझ्या वाट्याला आला, जिथे तो गोपाळ आणि मी असं बेडरूममधला एक छान सीन आहे आणि तो आमचे जे डिरेक्टर आहेत राजू सर, इतकं छान ते एक एक गोष्ट सांगतात आणि करून घेतात. सो मला करायला खूप मजा आली. पहिला दिवस फारच कमाल गेला माझा. <laughs>
आम्ही प्रोमोमध्ये वगैरे पाहिलं की गोपाळची तू बायको दाखवलीस, तर तो अनुभव कसा होता? काय वेगळेपण होता आणि आधी तू काही मालिका केल्या तर वेगळं पण काय वाटतंय तुला या पात्राबद्दल?
आधी केल्यात मालिका. पहिली मालिका तर मी झी सोबतच केली, जय मल्हार, आणि नंतर पण केले, शोज केले. झीचा रियालिटी शो केला उपविजेती म्हणून, महाराष्ट्राची सुपरस्टारमध्ये उपविजेती होते. पण हे काम मिळणं मी खूप ग्रेटफुल आहे, कारण हे कॅरेक्टर जे आहे ते मला फार महत्त्वाचं वाटतं आणि त्यात खूप गंमत आहे. एक मोनोटोनस नाही आहे ते कॅरेक्टर, ती शांत पण आहे, सालस आहे, पण नंतर तिची काही चिडचिड होणार आहे का, मग ती कशी असणार आहे पुढे, तर तिचा एक ग्राफ आहे तो मला फार इंटरेस्टिंग वाटतो आणि त्याची बायको आहे हे फार छान वाटतं मला.
सो काय होतं ना, आपल्याला वेगळी आणि एकदम छान भूमिका मिळणं आणि तेही देवमाणूसचे तिसरं आता हे सीझन आहे आणि खूप गाजलेली आहे. तर मग या मालिकेमध्ये तुझ्या भूमिकेबद्दल म्हणजे विचारणा होते, दिग्दर्शकाने विचारणा केली तर ती कशी झाली? कुठे होतीस तू? कसा फोन आला किंवा प्रत्यक्षात भेटणं काय नेमकं होतं?
मला आधी पण मी ऑडिशन्स दिलेल्या आहे झीसाठी. या मालिकेसाठी विचारलं, स्क्रिप्ट पाठवण्यात आली मला की असं असं लाली म्हणून एक कॅरेक्टर आहे, सो तू ऑडिशन करून पाठव. मी मुंबईला होते, घरी होते आणि देवमाणूस म्हटलं की मी असे टवकारले माझे कान, लगेच रेडी होऊन मी ते माझ्या पद्धतीने म्हणजे दोन वेगवेगळ्या थोडं मी मूडमध्ये ते केल्या आणि पाठवल्या आणि त्यांना आवडलं ते आणि मग त्यांनी बोलवलं साताऱ्याला. <laughs> काही दिवस गेले, एक आठवडा गेला मध्ये आणि मग त्यांचा फोन आला की तुला साताऱ्याला यायचं आहे.
लगेचच झालं सगळं? किती वेळ?
मग लुक टेस्ट आणि ऑडिशन, परत मी इथे येऊन पूर्ण लुकमध्ये, वेगवेगळ्या लुकमध्ये मी दोनदा ऑडिशन पुन्हा दिली आणि ती छान झाली बहुतेक.
वाह! <laughs> येस, छान झाली आपण म्हणू शकतो, कारण म्हणूनच तू या मालिकेत भूमिका करते.
<laughs>
त्याचबरोबर आता बरेच दिवस तू शूटिंग करते, तर आत्ता एवढ्या दिवसांमधला अविस्मरणीय क्षण कोणता होता?
तुमच्या शूटिंगच्या इथे बरेच नदी वगैरे होतं, डोंगर वगैरे होतं, बरंच मी असं वाचलंय. सो त्याबद्दल? हं.
खूप म्हणजे मी खूप नेचर लवर आहे आणि मुंबईपासून लांब मला हे काम करायला मिळालं आहे. God is great.
हं, हं.
<chuckles> तर मला अशा ठिकाणी मिळालं आहे जिथे मला ते आवडतं. गाव आणि झाडं, शेती आणि अशा ठिकाणीच आमचा एक सेट आहे आणि फार सुंदर घर आहे. तर आजूबाजूची माणसं, इथली माती, पाऊस आणि आम्ही आल्यानंतर पाऊसच सुरू झाला.
हं, हं, हं.
सो कमाल वातावरण असतं, थंड असतं आणि जिथे आम्ही राहतो तिथे पण खिडकीच्या मागे शेती आहे सगळी.
हं, हं.
सो जेव्हा सुट्टी असते तेव्हा छान बसायचं आणि एक संध्याकाळ पाऊस बघत राहायचं. कमाल आहे खूप. <chuckles>
खरंय. एखादी नवी मालिका आपण सुरू करतो त्यावेळेस ना सुरुवातीलाच अनेकांकडून आपल्याला काही ना काही शिकायला मिळतं आणि राजू सर म्हटल्यावर अर्थात ते सगळ्यांचे असे यस मला त्यांच्यासोबत काम करायचं आहे. तर एकंदरीत सगळ्यांबद्दल काय सांगशील, कोणाकडून काय शिकायला मिळालं, केमिस्ट्री कशी होती?
राजू सरांसोबत मी जयमल्हार केलं आणि तेव्हाच मला वाटलं होतं की मला या माणसासोबत काम करायचं आहे.
हं.
फायनली मला ते करायला मिळतंय आणि त्यांच्याकडून फार गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. कमाल आणि खूप हसत खेळत ते काम काढून घेतात आपल्याकडून.
हं, हं.
जरी आपल्याला येत नसेल किंवा काहीतरी चुकत असेल तर ते सांगतात आणि मजा येते त्यांच्यासोबत काम करताना.
हं, हं.
आणि किरण खूप फ्रेंडली आहे, त्याच्यामुळे तो असं काही भासवू देत नाही आणि त्याच्यामुळे मी कम्फर्टेबल झाली आहे लगेच काम करण्यात त्याच्यासोबत.
हं, हं. हं, हं.
<chuckles>
ओके. हां. अण्णा?
आप्पा खूप छान आहेत, म्हणजे खूप कमाल. म्हणजे स्वतः ते म्हणजे आधी ते शांत होते, सो कसं बोलायचं वगैरे कळत नव्हतं त्यांच्याशी, पण आता ते मस्करी करतात, छान जोक क्रॅक करतात, सो फॅमिली टाईप वाटायला लागलं आता मला. <chuckles> आजी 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 कमाल आहे.
आजीबद्दल काय सांगशील? अरुणी.
म्हणजे त्यांना स्क्रिप्ट येते, म्हणजे अशा इन रिअल लाईफ त्या कुठलेही असे शब्द वापरत नाहीत, खूप व्यवस्थित बोलतात.
<chuckles> हं, हं.
पण जेव्हा स्क्रिप्ट येते आणि त्या जेव्हा ते डायलॉग घेतात, इतकं भारी वाटतं ते त्यांच्या तोंडून ऐकायला आणि फारच कमाल काम करतात त्या.
हं, हं. खरंय. या सिरियलच्या नावामध्ये देव माणूस असं आहे. सो तुझ्या लाईफमध्ये करिअरच्या सुरुवातीला देव माणूस कोण होता आणि आत्ता कोण आहे? <chuckles>
करिअरच्या सुरुवातीला देवमाणूस, मी ॲक्च्युली थिएटर ग्रॅज्युएशन केलं पुण्यातून, ललित कला केंद्रातून.
हं, हं.
तर माझे तिथे सर आहेत डॉक्टर प्रवीण भोळे, जे आता HOD आहेत तिकडे.
हं, हं.
तर ते फार महत्त्वाचे आहेत माझ्यासाठी प्रचंड. म्हणजे मला जेव्हाही लो फिलिंग असेल किंवा काही निगेटिव्ह वाटत असेल किंवा नाही काही घडत आहे असं रिजेक्शन आलं की फक्त मला ते आठवतात आणि मला छान वाटतं त्यांना आठवून.
हं. ओके. हं, हं.
ते आहेत पुण्याला HOD आहेत.
हं, हं.
फोन वगैरे काही होत नाही, पण त्यांना आठवलं, त्यांनी काय काय आपल्याला शिकवलं आहे किंवा जे सांगितलं आहे तेवढं जरी आठवलं तरी मला फार कमाल आणि पॉझिटिव्ह वाटायला लागतं.
हं, हं. हं, हं.
सो ते देव माणूस आहेत माझ्यासाठी. <chuckles>
सध्या पण तेच.
येस, तेच. आणि माझी आई, म्हणजे फॅमिली, आई वडील आणि ते. <chuckles>
कमाल आहे. प्रोमो वगैरे आम्ही सगळं पाहिलं, खूपच थरारक असं वाटतं आणि इंटरेस्टिंग असं वाटतंय. सो थरारक हे तुझ्या बाबतीत असं कधी काही असं भीतीदायक काही घटना घडलेली काही सांगू शकते?
भीतीदायक असं म्हणजे मी अगदीच एकदम टीनेजमध्ये होते. आता हे सांगू की नाही कळत नाही मला. <laughs> तर मी ठाण्याला आधी राहायचे. तर माझी बहीण येणार होती मला भेटायला आणि मी स्टेशनच्या जवळ थांबले होते आणि तिथे मला माहीत नव्हतं की मी कुठे थांबली आहे. मी जस्ट थांबले होते बहिणीची वाट बघत आणि मग लोक येऊन जाऊन करत होते, मध्येच रिक्षावाले थांबत होते. मला काही कळत नव्हतं, ते बघत होते माझ्याकडे. एका पॉईंटला एक बाई आली माझ्याकडे आणि मला म्हणाली की आप अच्छे घर के लगते हो, यहाँ पर खडे मत रहो. जे काही चर्र झालं, खूप घाबरले मी आणि जे तिथून निघाले. त्यानंतर मला एकटीला कुठेही कोणाचीही वाट बघायला थांबणं म्हणजे फार जीवावर येतं.
खरं तर वेगळंच आहे हा एक्सपिरियन्स.
<laughs> भीती वाटते मला.
येस. देवमाणूसपासून किरण फार फेममध्ये आलेला आहे. सो तुला जर समजा किरण संदर्भात काही गोष्ट सांगायची असेल सिक्रेट जी कोणाला माहिती नाही, तर ती काय सांगशील? आत्तापर्यंत आलेला अनुभव किंवा वेगळं काही?
अजून तरी फार तेवढं मला कळलं नाही आहे, पण छान माणूस आहे तो आणि मैफिल आवडते त्याला, त्याच्यामुळे.
ओ.
आणि तो फार सुंदर शेरोशायरी म्हणजे मैफिल रंगवतो तो, फार कमाल, त्याची वाणी पण फार कमाल आणि खूप सुंदर पद्धतीने शेरशायरी करतो तो.
कमाल. प्रत्येक अभिनेत्रीची अशी इच्छा असते की काहीतरी आपल्याकडे वेगळं वाटेला यावं. सो यापुढे तुझी काय इच्छा आहे, कोणत्या प्रकारची भूमिका करावी असं काही स्वप्न आहे का?
असं काही नाही आहे, जे छान जे वाटेला येईल आणि छान असेल, जे मला कामातून जिथे सॅटिस्फॅक्शन मिळेल आणि मला हॅपी फिलिंग येईल, ते काम मला आवडेल.
वाटेला येईल. कमाल आहे. आता शेवटी जाता जाता गमतीदार कोणता असा किस्सा घडलाय का आत्तापर्यंत <chuckles> जो प्रेक्षकांना आवडेल?
<laughs> नाही, असं गमतीदार नाही, पण माझं शूट सुरू व्हायच्या आधी किरणने त्याचं मी रील बघितलं की त्याचं शूट सुरू झालं आधी आणि मस्त त्याने कैरी घेऊन ती मसाला मीठ लावून खाल्ली आहे त्याने आणि रील पण टाकला आहे. तर मी मुंबईवरून मेसेज केला, हे सुरू झालं तर हे मला पाहिजे. <laughs> तर म्हणतं हो हो, अजून नाही दिली आहे त्याने, पण तो देणार आहे, प्रॉमिस केलं आहे मला.
कमाल आहे.
<laughs>
सो आता जाता जाता शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील आपल्या मटाच्या?
मी एवढंच सांगेन की देवमाणूस 1 आणि 2 हे खूप उचलून धरलं तुम्ही, खूप प्रेम केलं या मालिकेवर. म्हणजे खूप लोकांनी मला मेसेज केलं की आम्ही मालिका बघत नाही पण देवमाणूस बघतो, तर खूप उत्सुक आहेत प्रेक्षक. तर आणि हा मधला अध्याय हा काहीतरी वेगळा भन्नाटच आहे. कुठलेही कॅरेक्टर्स तसे आधीचे नंतरचे कुठलेही नाही आहेत, सगळं वेगळं आहे आणि सगळी गंमत जम्मत आहे आणि कमाल असणार आहे सगळं गोष्ट. आम्ही वाचूनच आम्हाला खूप मजा येते, तर ऑडियन्सला खूप आवडेल. तर प्लीज <laughs> 2 तारखेपासून रात्री 2 जूनपासून रात्री 10 वाजता देवमाणूस चुकवू नका. <laughs>
Yes, so thank you so much आणि या मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि नक्कीच ही मालिका खूप लोकांपर्यंत पोहोचेल आणि फार वावसुद्धा मिळेल असं मला वाटतं. Thank you.
Thank you so much. Thank you.
Yes.
<laughs>